NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो ताज्या घडामोडी, सत्याची जाण आणि तुमच्या जवळच्या परिसरातील खास बातमी. सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
NAVSURYA NEWS मध्ये आपले स्वागत आहे. जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळेत पालक सभा संपन्न. छत्रपती संभाजीनगरचे जिल्हाधिकारी दिलीप कुमार स्वामी यांची दशसूत्री संकल्पना आणि मुख्य कार्यकारी अधिकारी अंकित साहेब यांचे प्रेरणेतून तसेच गट शिक्षणाधिकारी व केंद्रप्रमुख रमेश पवार यांच्या मार्गदर्शनाखाली जिल्हा परिषद केंद्र प्राथमिक शाळा बिडकीन येथे पालक सभेचे आयोजन करण्यात आले होते. पालकांची लक्षणीय उपस्थित असलेली ही सभा उत्साहात संपन्न झाली. सभेची सुरुवात मान्यवरांचे हस्ते सावित्रीबाई फुले यांचे प्रतिमेचे पूजन करून पुढील कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमासाठी मराठी व उर्दू माध्यमाच्या पालकांनी हजेरी लावली होती. या कार्यक्रम प्रसंगी विद्यार्थ्यांनी नाटक व नृत्य सादर केले. या कार्यक्रमामध्ये इयत्ता 7वी मधील दिव्यांग विद्यार्थी पठाण इम्रान अर्शद यास 11,000 रुपये शिष्यवृत्ती व बागवान अबनार इम्रान 4,000 रुपये शिष्यवृत्ती तसेच इयत्ता 5वी मधील आलिया अल्ताफ शहा हिला 11,000 शिष्यवृत्ती व साहित्य केंद्र प्रमुख रमेश पवार यांच्या हस्ते वाटप करण्यात आले. यावेळी केंद्रीय मुख्याध्यापक रमेश जव्वादवाड, उर्दूचे मुख्याध्यापिका तहेसीन बानो, शालेय समिती अध्यक्ष केदारनाथ गुंजाळ, साऊद चाऊस, नंदू भोगाडे, नन्हेंखा पठाण तसेच उर्दू व मराठी माध्यमचे सर्व शिक्षक, अंशकालीन शिक्षक, सर्व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी आदींची मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शिक्षिका अंजली सुकासे, सलमा बाशमेल यांनी केले तर आभार पदवीधर शिक्षक इम्रान पठाण यांनी केले. NAVSURYA NEWS नेटवर्कसाठी बिडकीन पैठण.
हमारी बिटिया ने तो हमारा नाम रोशन कर दिया.
मैंने बोला था ना, मेरी बिटिया पास ही होते रहेंगी.
वाह बिटिया वाह, आपने तो हमारे खानदान का नाम रोशन कर दिया. अच्छा हुआ मैंने तुम्हारी शादी ही नहीं करवा दी. जीते रहो बेटा, जीते रहो.
खुश रहो बेटिया.
बेटे जैसा प्यार दो, बेटी को अधिकार दो, बेटे जैसा। पढ़ने खेलने की उम्र है, बाल विवाह जुर्म है। पढ़ने खेलने की उम्र है, बाल विवाह जुर्म है। चलो अब शुरुआत करें, बाल विवाह को नाश करें। चलो अब शुरुआत करें, बाल विवाह को नाश करें।
आओ मिलकर बढ़ाए कदम, बाल विवाह को मिटाए हम।
आओ मिलकर कदम बढ़ाए हम।
इस ज्ञान का दीप जलाना है, बाल विवाह को मिटाना है।
इस ज्ञान का दीप जलाना है। बेटी बचाओ बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ बेटी।
नवनवीन ताज्या बातम्यासाठी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट बॉक्समध्ये नक्की द्या. पुन्हा भेटूया लवकरच. NAVSURYA NEWS, आपल्या हक्काचे व्यासपीठ.